तंत्रज्ञान बदलते जग, आव्हाने स्वीकारूया. तंत्रज्ञान बदलते जग, आव्हाने स्वीकारूया. ज्ञान वाढवा, ए आय घडवा. ज्ञान वाढवा, ए आय घडवा. नमस्कार, मी कुमारी Sakshi सूर्यकांत surate, Saraswati उच्च माध्यमिक विद्यालय, इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी. आज तुमच्या समोर उभी आहे एका अशा विषयावर बोलण्यासाठी ज्याने जगभरातील खळबळी मांडली आहे. तो विषय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. अर्थात आपल्या सर्वांना माहित आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आजचा हा विषय फक्त तंत्रज्ञानाचा नाही, तर तो आपल्या जीवनाचा आहे, भविष्यातल्या अस्तित्वाचा आहे. प्रश्न असा आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्यासाठी संधी आहे की आव्हान? पृथ्वीवरील सर्वात प्रगत प्राणी म्हणजे माणूस असं आपण नेहमी म्हणतो, पण नव्हे तशी आपली खात्रीच असते. यासाठी मानवाच्या शरीराची विशिष्ट ठेवण, इतर चार बोटांपेक्षा वेगळा असलेला हाताचा अंगठा, मेंदूचा आकार अशा काही गोष्टी कारणीभूत आहेतच. पण या प्रगतीसाठी लागणारी सर्वात महत्वाची गोष्ट ती म्हणजे मानवी बुद्धिमत्ता. शिकारीची शस्त्रे ते शेतीचे शास्त्र, गुहेतील चित्रांपासून ते कला आणि भाषा यांच्या विकासापर्यंत, साध्या साध्या डोळ्यांपासून ते संस्कृतीतील आहार, निद्रा, भय, मैथुनपासून ते धर्म, धैर्य, नैतिकता अशा संकल्पनांपर्यंत असा हा माणसाचा समृद्ध करणारा प्रवास झाला. यात त्याच्या बुद्धिमत्तेचा फार मोठा वाटा आहे आणि याच बुद्धिमत्तेचा वापर करून मानवाने अनेक तंत्रे, यंत्रे, शस्त्रे विकसित केली. मानवाने अनेक शोध लावले. जसे जसे तंत्रज्ञान प्रगत होत गेले तशी तशी मानवाने आपली कामे आणि प्रगतीचा वेग अजूनच वाढवला. तरीही एखादी समस्या सोडवण्याचे काम अजूनही मानव करत होता आणि आजही करत आहे. परंतु अत्यंत वेगाने बदलणाऱ्या जगातील एक अत्यंत असा बलवान बदल झाला आहे, तो म्हणजे सुरुवातीच्या काळी आणि अलीकडच्या काळात तो आपल्याला प्रगतीमध्ये दिसून आलेला आहे. तो ठोस बदल म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. खरंच आज आपला भारत देश विकसनशीलतेकडून विकसितकडे चालला आहे. याचं एकमेव कारण म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात झपाट्याने होणारे संशोधन. निसर्गाने मानवाला इतर प्राण्यापेक्षा श्रेष्ठ असे बुद्धिमत्तेचे वरदान दिले आहे आणि त्याच बुद्धिमत्तेचा वापर करून मानवाने अशक्यप्राय गोष्टी शक्य करून दाखवल्या आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा उगम आणि प्रसार होण्यापूर्वी मानवी शक्तीला पर्याय म्हणून इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, कॉम्प्युटर्स यांसारखे टप्पे पार करत आज सॉफ्टवेअर तंत्रज्ञानापर्यंत येऊन पोहोचले आहे आणि मानवाच्या बुद्धिमत्तेवर आधारित यंत्रे, रोबोट्स प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत. प्रगत उन्नत तंत्रज्ञानामध्ये करू विकास, प्रगत उन्नत तंत्रज्ञानामध्ये करू विकास, आपले उज्ज्वल भविष्य घडवूया धरुणी कृत्रिम बुद्धिमत्तेची कास, आपले उज्ज्वल भविष्य घडवूया धरुणी कृत्रिम बुद्धिमत्तेची कास. खरंच आज आपल्या मानवी दैनंदिन जीवनात आर्थिक असो वा व्यवहारिक सर्व गोष्टींमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता मानवाच्या बरोबरीने काम करत आहे.
सोप्या शब्दात सांगायचं झालं तर कृत्रिम बुद्धिमत्ता ही वास्तव बुद्धिमत्तेची हुबेहूब नक्कल अथवा नक्कल करायचा केलेला यशस्वी प्रयत्न. एकोणीसशे छप्पन सालच्या डर्टमाउथ येथे झालेल्या परिषदेत सर्वप्रथम कृत्रिम बुद्धिमत्ता ही संज्ञा वापरली गेली. ही संज्ञा म्हणून नाही तर हा विचार कल्पना म्हणून तरी अस्तित्वात होताच, पण रोबोट्स हा शब्द अस्तित्वात होता. म्हणजे यंत्रे, स्वयंचलित यंत्रे, बुद्धिमत्ता, यंत्रमानव हा पुढे प्रवास इतपत सहज सोपा नव्हता. जणू कल्पना मानवजातीच्या प्राक्तनात लिहिल्या असल्यासारखा अखंडितपणे घडत गेला. आज कृत्रिम बुद्धिमत्ता परवलीचा शब्द झाला आहे. लहान मोठ्या उद्योजकांपासून ते बलाढ्य राष्ट्रांपर्यंत नव्या तंत्रज्ञानाकडे कुतूहलाने आणि सावधानपणे पाहिले जाते. भविष्यकाळात आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा मानवाच्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग व्यापून टाकणार आहे. कारण ए आयचा वापर retail shopping, fashion security, surveillance sports, manufacturing आणि प्रोडक्शन या सर्व गोष्टींमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जातो. याशिवाय ए आय वापरून चित्रपटांमध्ये स्पेशल इफेक्ट्स, पात्रे, कथानके देखील तयार केली जातात. ए आय नेहमी प्रासंगिक राहतील. ए आय सोबत काम करण्यासाठी तुम्ही नवीन तंत्रज्ञानामध्ये ज्ञान मिळवून ऑनलाईन अभ्यास करू शकता, वेबिनार आणि सेमिनारमध्ये सहभागी होऊ शकता. प्रत्येक उद्योग क्षेत्रात ए आयचा वापर करताना आपल्याला दिसत आहे, जसे की I T, software, media, निर्मिती सामग्री, ग्राहक सेवा, शिक्षण, ई लर्निंग या सर्व गोष्टींमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण जाणतोच की विज्ञान हे आपल्याला लाभलेले सर्वात मोठे वरदान आहे. कारण विज्ञानाने आपल्याला साथ दिली, वीज दिलं, संगणक दिलं, इंटरनेटही दिलं आणि दिलंय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. कृत्रिम बुद्धिमत्ता पूर्वी हे एक साधन होतं, जे आपण काम सांगू तो तेच काम करत होता. पण आता मशीन स्वतः शिकते, निर्णय घेते, विचार करते आणि आपल्याशी संवाद देखील साधते. हे सर्व जादूसारखंच आहे नाही का? पण ही जादू नाही तर ही एक कृत्रिम बुद्धिमत्ता आहे. याशिवाय ए आय रुग्णालयात डॉक्टर शस्त्रक्रिया करताना दिसतात, शेतकऱ्यांना हवामानाची अचूक माहिती देताना दिसतात, विद्यार्थ्यांना स्वतःच्या गतीने शिकण्यासाठी गुगलच्या रूपामध्ये.